नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे भूगोल, प्रकरण क्रमांक चौथे हवा व हवामान या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला अ आहे, मी कोण? चला तर मग यातील उपप्रश्न पाहूयात. मी नेहमी बदलत असते. मी आहे हवा. मी सर्व ठिकाणी सारखे नसते. याचे उत्तर आहे हवामान. हवामान हे सर्व ठिकाणी सारखे नसते. आपण म्हणतो का नाही, मामाच्या गावी पाऊस पडला पण आमच्या गावी नाही पडला, किंवा फोनवर आई म्हणते आज आमच्या गावी पाऊस पडला, तुमच्याकडे पडला का? तशा पद्धतीने हवामान हे सर्व ठिकाणी सारखे नसते. मी जलबिंदूचे स्थायी रूप असते. उत्तर आहे हिम. मी वातावरणात बाष्परूपात असते. याचे उत्तर आहे आर्द्रता. प्रश्न ब, उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? याचे उत्तर आहे, महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच ठिकाणी म्हणजे अति उंचावर आहे. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे तापमान कमी कमी होत जाते, म्हणून महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. उपप्रश्न दुसरा, समुद्र किनाऱ्याजवळील हवामान दमट असते, याचे कारण काय? त्याचे उत्तर आहे, समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी सूर्याच्या उष्णतेने तापलेल्या पाण्याची वाफ म्हणजे बाष्प हवेत मिसळते. हवेतील बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यावर हवा दमट होते, म्हणून समुद्र किनाऱ्याजवळील हवामान हे दमट असते. उपप्रश्न तिसरा, हवा व हवामान यांमध्ये कोणता फरक आहे? उत्तर पाहूयात. हवा आणि हवामान यातील फरक खालीलप्रमाणे.
हवा आणि हवामान. एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थितीला हवा म्हणतात. तर एखाद्या ठिकाणच्या हवेच्या दीर्घकालीन सरासरी स्थितीला हवामान असे म्हणतात. हवा कशी आहे हे त्या त्या वेळेनुसार सांगता येते आणि हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगता येते. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो. हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात व ते सहज जाणवणारे नसतात. प्रश्न ब, उत्तरे लिहा. यातील उपप्रश्न चौथा आहे, हवेची अंगे कोणती? उत्तर, तापमान, आर्द्रता, वारे, वायुदाब, वृष्टी ही हवेची मुख्य अंगे आहेत. उपप्रश्न पाचवा, समुद्र सानिध्य व समुद्रसपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? उत्तर, समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात सूर्याच्या उष्णतेने समुद्राचे पाणी तापल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची वाफ होऊन हवेत मिसळते. त्यामुळे या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण वाढून तापमान दमट होते. या उलट समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात बाष्पाचे प्रमाण कमी असल्यास हवामान कोरडे होते. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होते, त्यामुळे हवामान थंड असते. याउलट समुद्रसपाटीजवळच्या भागात भूपृष्ठाजवळची हवा तापलेली असल्याने हवामान उष्ण असते. प्रश्न क, खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाची ठिकाणे लिहा. यासाठी नकाशा संग्रहाचा वापर करायचा आहे. तर आपण इथे उत्तर दिलेलं आहे. उष्ण भोपाळ आहे, उष्ण व दमट मुंबई आहे, शीत शिमला आहे, उष्ण व कोरडे नागपूर आहे, शीत व कोरडे हे महाबळेश्वर आहे.
तुम्ही हे एक वेळेस नकाशामध्ये पडताळून पहा. प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. हवा आणि हवामान. हवेमध्ये पाहूयात वातावरणाची अल्पकालीन स्थिती आणि हवामान म्हणजे हवेची दीर्घकालीन स्थिती. हवा ही लवकर बदलते आणि हवामान लवकर बदलत नाही. हवा ही विशिष्ट ठिकाणच्या संदर्भाने व्यक्त केली जाते आणि हवामान हे सर्वच ठिकाणच्या संदर्भाने व्यक्त केले जाते. हवेची अंगे तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता आणि वृष्टी. आणि हवामानाची अंगे आहेत तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता आणि हवेचा दाब. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. खेळा, खा, खूप आनंदी राहा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.